नमस्कार, मी पद्मावती. आज मी तुम्हाला मालवणी पद्धतीची कारल्याची भाजी कशी करायची ते मी दाखविणार आहे. तर त्याचं साहित्य सांगते. इथे मी 2 मोठी कारली स्वच्छ पाण्यात धुवून घेतली, नंतर मधोमध कापली, नंतर कारल्यामधील बिया काढून टाकल्या, नंतर मी किसणीवर किसून घेतले, नंतर कारल्याचा किस मी स्वच्छ पाण्यामध्ये धुवून पिळून घेतला. एक लहान कांदा बारीक चिरून घेतला आहे. 4 चमचे ओल्या नारळाचं खोबरं किसून घेतलं आहे. अर्धा चमचा मीठ घेतलं आहे. 3 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्या आहेत. तर कृतीला सुरुवात करूया आपण. तर इथे मी गॅसवर तवा गरम करत ठेवला होता, तो गरम झाला आहे. आता मी 2 चमचे तेल फोडणीला घातलेलं आहे. तेल थोडं गरम होऊ देऊया आपण. तेल गरम झालेलं आहे. आता आपण मिरच्या टाकूया आणि मिरच्या छान भाजून घेऊया तेलामध्ये. तेलामध्ये मिरच्या छान भाजल्या गेलेल्या आहेत. आता आपण कारल्याचा किस घालूया आणि परतून घेऊया आणि मीठ घालूया. आता व्यवस्थित परतून घेऊया. आता 2 मिनिटं थांबूया. तर 5 मिनिटं झालेले आहेत. बरोबर कारली मी अशी गरम तव्यावर अशी छान भाजून घेतलेली आहे. मंद आचेवर 5 मिनिटं असं हे कारल्याचा किस छान भाजून घ्यायचा. आता मी बारीक चिरलेला कांदा घालत आहे. आणि आता परत थोडंसं 1 चमचा तेल घालायचं आहे आणि परतायचं आहे आणि परत 2 मिनिटं व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. 2 मिनिटांनंतर बघू. तर 2 मिनिटं छान भाजून घेतलेला आहे. कांदा नरम होईपर्यंत हे बघा छान 2 मिनिटं झालेले आहेत. कांदा नरम झालेला आहे. आता मी ओल्या नारळाचं खोबरं घालत आहे आणि मिश्रण असं छान असं एकजीव करून घेत आहे आणि गॅस काढत आहे. आता हे 2 मिनिटं असंच ठेवू द्यायचं तव्यावर.
गॅस काढल्यानंतर तव्यावर असंच पसरून ठेवायचं आणि 2 मिनिटांनंतर मग आपण एका बाउलमध्ये कारल्याची भाजी काढून घेऊया. तर 2 मिनिटं झाल्यानंतर मी तव्यावरची कारल्याची भाजी एका बाउलमध्ये काढून घेतली. तर कोकणामध्ये मालवणी लोक कारल्याची भाजी अशाच पद्धतीने करतात. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.